आता दिव्याकडे जाऊया. दिव्याची तयारी कुठपर्यंत येईल ती बघूया. सुरी बघ, सुरी बघ, आता नीट धर, आमका फायर करशी. कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो ब्लॉग सुद्धा चालू झालेलो आहे रात्री आणि आता टाइम झालेलो करेक्ट 8:45 होत इलेले असतात, कारण पॅकिंग चालू होतात. लवकर पॅकिंग केलं आणि इकडेच केलं वरच्याच घराकडे, कारण डबल पॅकिंग करून सगळं रेडी झालेलं होता, एक्स्ट्रा काय रवाक नाही होता. नाहीतर मग डबल पॅकिंग असला तर मग खाली तिकडे करतो. तर फक्त शेवटची आता एक ऑर्डर रवलेली आहे काजूगरांची. हे बघू शकताय, हे सालवाले काजू आहेत, केवढे मोठे असत बघू शकताय. हे बघा, हे 1 किलोची ऑर्डर आहे जी की आत्ताच ठरलेली असा, जे आता बाबू पॅक करतो ना. बाकीचे तर झाले त्या साईडला असत. हे बघा, ते बघा, ते बॉक्स हे बघा, हे आता जडे तडे जातले मुंबई, गोवा, त्याच्यानंतर काजूगर गुजरात. त्याच्यानंतर एक ऑर्डर असा. टाइम 8:45 झालेलो असा, तर जेवणाची तयारी चालू आहे. बाबू आणि मी दोघं जायचं असो, पप्पा गेलेत रिक्षा भाड्यावरती. आणि घरात जेवण काय असं तुमका दाखवते. जेवण एकदम जबरदस्त असा. आज रविवार असा, म्हणजे तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी सोमवार असा, तर आज रविवार असा. आणि आता चतुर्थी झाल्यानंतर या पहिलाच चिकन असा त्या घरात बनता, तुमका दाखवते. जाऊया आतमध्ये, किचनमध्ये येलो. हे बघा आई, आई काय चालला? आई मोक्याची सोय करता.
शिरोची तयारी.
शिरोचा खाद्य.
खाली उतर. शिरो ऐकून
शिरो आता कसं जायचं नाही. ती बा आईकडे गेली. जा, जा, जा. ती बघ, ती बघ. नाही माझ्यावर काय बघतो? ती बा आई पुढे पुढे बोलायचं.
ये ये.
हा.
चल ये ये. हो ये.
या साईडला दिव्या असा. दिव्या, आज काय चालू हा?
चिकन.
चिकन कसल्या कसल्या प्रकारचा असा?
सुक्या आणि तळलेला.
सुक्या आणि सुक्या आणि तळलेला झाला रेडी?
तळलेला.
कुठचा रेडी झालेला?
चालू आहे.
दोन्ही चालू आहे.
हो.
ह्याच्यात काय हा? हिसाब गॅस चालू आहे, वाटवतो बंद असणार आता.
चालू आहे, बारीक गॅसवर.
हे चिकन कसं सुक्या बनवता त्याच्यासोबत?
भाकरीसोबत.
आज भाकरी बनतली हा. बऱ्याच दिवसानंतर भाकरी जास्त नसतात. आणि इकडे पण चिकनचा काहीतरी चालू आहे. काय?
हे आता भाजायची.
पकोडे.
हो.
दिव्या किचनमध्ये जेवण करता म्हणजे आई नळीचं बाहेर आता जबाबदारी घेतलेली आहे पुढची ऑर्डर बघूची. आणि आमच्या ऑर्डरला काय रात्र म्हणजे दिवस आणि रात्रीचं असं काय टायमिंग नाही हा.
टायमिंग नसतं.
फोन तो कधी पण वाजता आणि कधी पण ऑर्डर्स म्हणजे चालूच असतात कंटिन्यू, कारण कुठचं ऑफिस असला तर मग लास्ट टाइम पण आपण बोललो व्हिडिओमध्ये, एक तर टायमिंग असतं सकाळ ते संध्याकाळपर्यंत, काही तसा नाही हा.
शेवटी आमचा काम आता काय, शेवटी आमचा काम आता करू काय.
आणि इतकं रिस्पॉन्स मिळतं तर भारीच आहे. हा, काम असत तर नाही, रात्री 12 12:30 एक वाजता तरी कॉल चालू असतो.
आणि आम्ही तर जागेच असतो उशिरापर्यंत, त्याच्यामुळे काही नाही.
हा,
ऑर्डरचा तर मंडई चालू जा, दिव्या जेवण बनवता आणि तुमका नंतर दाखवते. म्हणजे मसाल्याचा रिझल्ट त्या दिवशी बोलले की तुमका कळत, म्हणजे रेसिपीत दाखवल्यानंतर तुमका व्यवस्थित कळत की एक्झॅक्टली रिझल्ट कसो येता, खरोखरच कलर येता काय नाही. आणि टेस्टचा तर काय तुम्ही घेतल्याशिवाय तुमका कळायचा नाही. तर आईन मस्त साडी घेतलेल्या आणि एक आणि दोन नाहीत, किती घेतल्या आणि ती आई इल्यानंतर तुमका सांगेल. चतुर्थीत घेतल्याने ते घेतले आणि चतुर्थी झाल्यानंतर घेतलेले असत ते आता बघूया कुठचे असत. हे बघा
दाखवते मी. काल मी शक्यतो माझ्याकडे हे एकाच कलर, हो कलर.
आणि तुम्ही कमेंटही भरपूर केला असताना सिमिलर कलरच घेता काय आई कायम.
हा, कारण मग हो एकच कलर आवडता आणि कसं मी असं वेगवेगळ्या कलरचे घालणार नाही, त्याच्यामुळे मग आधीच वाटतं काय ती साडी मग बरी दिसायची नाही. हे माझं पहिलाच चाललेलं असतं काय ह्यो कलर बरं दिसायचं नाही. तर आत्ताच्या वेळात मी गेले तेव्हा ही ही एक घेतले आणि त्या घेता घेता ह्योच कलर पप्पा पण ह्योच कलर आवडला.
असले वाटतं 2-3 असतले, 5.
पाचच टोटल पाच झाले त्या कलरचे. आणि आता ही एक वेगळी ट्राय करूच्यासाठी घेतली, म्हटलं बघूया तरी कशी दिसता. म्हणजे
आणि हे सगळे साडी म्हणजे हे सुद्धा पाटणकर यांच्याकडचे असत.
सगळे पाटणकरांकडले. आणि सांगायचं म्हणजे ही या साडीचं पदर बघा किती मस्त. माका हो एक कलर आवडता राणी कलर, तर म्हटलं ह्या साडीक राणी कलरचो काठ आणि हे बघा असं राणी कलरचंच ब्लाऊज हा. खंय गेलो? हा हे बघ असं ब्लाऊज हा. हो म्हणून ते मी ही घेतले, म्हटलं बघूया एकदा असं थोडं वेगळं कलर.
ह्यो बरो दिसतात.
कसं आपण वेगळा कलर घालणार त्याच्यामुळे कसं आपल्या स्वतःच मत घातल्यानंतर असं वाटत राहतं मग बरी दिसणार नाही, बरी दिसणार नाही असं होत आता. आणि आमचा कलर इतकं काय उठाव नाही त्याच्यामुळे तर असून.
ता एक मोठा असता खंयचो बरो दिसतलो आणि काय नाही.
हा, गोऱ्या माणसांचा कसं चलन जाता त्यांना काय पण बरं दिसता, तसं आपलं नाही.
आणि ही वेगळीच होती, ती रिप्लेस करून परत घेऊन येली.
हा, ही दिव्यान आणल्यान, ह्यो कलर दिव्याक आवडलो. दिव्या म्हणाला बघ घालून.
ही कशी शाळेत शिक्षिका बी असतात माहिती, तसं कलर आहे ह्यो.
आणि शक्यतो माका असे फॅन्सी साडीच आवडतात, कारण हे साडी कसे अंगाबरोबर होतं. मग काटाची साडी नाही आवडणार, पण म्हटलं हे कापड बघ एकदम असं नरम हा कापड, म्हणून ते ही एक घेतलंय. तर आता नवरात्र येतात तर तेव्हा लागतले.
हा देवळात आमच्या जबरदस्त असता मस्त फुगडी बिगडी फुगडी बिगडी कार्यक्रम चालू असतो.
देवळात आमचे 9 दिवस सगळे महिला असतात गावातले. हा, फुगडी आणि दांडिया 2 कार्यक्रम असतात. तर त्यासाठी म्हटलं बरी पड आता उद्या शिवाक टाकू गं ते.
असे मंडळी साडी तर बघितल्यात, आता दिव्याकडे जाऊया. दिव्याची तयारी कुठपर्यंत येईल ती बघूया. सुरी बघ, सुरी बघ, आता नीट धर, आमका फायर करशी.
ना.
काय पर्यंत येईल काम?
झाला.
पप्पा इले वाटतं.
पप्पा इले भाड्यासून. हे बघा, हे चिकन असा ज्याच्यात थोडासा खोबरा घातलेला, जास्त घातलेला नाही हा. आणि या भाकरी बरोबर केलेला असा. हे बघा, रेडी झाला, बघू शकताय मालवणी चिकन. ना कोथिंबीर टाकूया. ओके, वडे सुद्धा केलेला तरी एक नंबर जाणार असता.
काही भाकरी वाजता ना.
मस्त. आणि सगळा चांगला आपण विक्री करत असलेला पीठ, त्याच्यानंतर मसाला सुद्धा आपलोच. आणि ह्या आपला नाही हा, ह्या कुडाचा असा चिकन. आणि काय ता दिव्या कॉर्नफ्लॉवर आणि घातलं काय?
असं मिक्स मिळतात.
मंचुरियनचा पीठ.
हम्म.
ओके, आता दिव्यासोबत ह्या कसा बनतात हा बघूया. पकोडे सोडूया. आणि कढई बघू शकताय, मिनी कढई, छोटीशी कढई असा मस्त. आणि काय काय टाकलं का? फक्त पीठ आणि आलं लसूण पेस्ट आणि लावलं.
आलं लसूण पेस्ट टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर.
तुम्ही बघताय पकोडे जातात. तर आज आमच्या घरात रविवारचो सुंदर बेत असा जबरदस्त. ह्या सुक्या चिकन, सुक्या म्हणण्यापेक्षा काय म्हणतात सेमी ग्रेव्ही म्हणूया, आणि त्याच्यासोबत भाकरी आणि हे चिकनचे पकोडे. तर तुमच्या घराकडे रविवारी काय स्पेशल बनलेला? नक्कीच मासे मटण असतालाच. तर कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे काय होता. आपल्याकडे तर असा असा. आता पटापटे पकोडे रेडी होची वाट बघूया आणि त्याच्यानंतर मस्त जेवण्यासाठी जाऊया. मंडळी, पकोड्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे रेडी करूची. आणि आमचा चायनीजचा दुकान होता, चायनीजचा गाडो होतो, त्याच्यामुळे लॉलीपॉप, हे पकोडे, बाकीचा सगळा सूप, चिली वगैरे सगळा माका व्यवस्थित बनवूक येता. त्याच्यामुळे ह्याचो तर अनुभव मस्त असा माका. दिव्याचो ह्या बनला काय म्हणतात ता, परीक्षक. आणि
त्याला नाही
इकडे आपलं काम चालू आहे. चला, सगळा रेडी झालेला आहे. आता आपण हॉलमध्ये गेलो आणि हे ते पकोडे असत, ह्या चिकन असा आणि इकडे द्रोण प्लास्टिकचे आणि भाकरी. आणि दिव्या आता आपणाक वाढताला.
एक बस झाली.
होय, थोडंसं भात घेईन. बस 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 बस.
आता खा.
वाटतं की नाही मस्त एकदम.
वर कर.
बस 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 बस. ओके, आपला ताट रेडी झालेला मस्त. गरम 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 हात भात.
हो, धरलंय मी.
ओके, आपण आपली जागा धरूया.
फादर खाली हा.
चला चला बाप्पा.
काय झालं? भाकरी खा.
भूक नाही, भूक नाही.
बबली.
जेव्हा मंडळी जेव. आजचं जेवण तुम्ही बघितलात, पूर्ण ताट आपलं रेडी झालेला असा. आणि तुमच्याकडे काय होता कमेंट करून नक्की सांगा. तर आता ब्लॉग एंड करते, भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ब्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा. Bye bye.